गुरांना खायला एक पेंडी नेऊ म्हणजे काय होईल, गुरांचं बी बागन आता दिवसभर बाई उपटत बी नाही.
अगं आता लय ऊन झाले, आता आपण एवढं एवढं हे करून घरी जाऊ, ऊन झाले आता लय.
तुमचं अजिबात शेतीवर लक्ष नाही, पण काय तुम्ही लक्ष देत नाही बाई शेतीवर अजिबात. काही गबाळ झाले नीट करून घ्यायचं,
अहो, काय करणार आता, काम असत्यात.
करायची काम पटापटा. आता एक तर उन्हाळा लागलाय, उन्हाचं नको नको वाटतंय.
अयो, कोणाच फोन आला काय नाही.
झालं बाय, चेरची पड नाही उपटली, म्हणलं पटकीन एक पेंडी न्यावा.
अयो, सावकाराचा फोन आलाय.
झालं बाय, सावकारच आलं का? काय अवघड झालं बाय तुमचं, नुसतं फोन फोन ते सावकार.
हॅलो हॅलो हॅलो, हा सावकार, आवाज येतोय का? बोला ना. हॅलो, अहो देतो ना पैसे सावकार, काय लय परिस्थिती सध्या, कंडिशन लय बेकार झाली. एक तर पैशाचं कामच कोणी व्हायना, कोणी उसणं पासणं बी द्यायना. देतो ना सावकार पैसे, मी एवढ्यात देतो तुमचे. ऐका राव सावकार, तुम्ही घरी नका नाही येऊ, घरी नाहीत आम्ही, आम्ही वावरात आलोय राव. आमच्या इथं काय झालंय घरी आता लय काय थांबायचीच वाटाना, आता वावरात आलतो आम्ही, नका येऊ तुम्ही. तर काय बा तुम्ही ऐकानाच म्हणले या बुवा, आता काय करणार मी तरी, माझ्याकडे पैसेच नाही. काय बा आता घाला डोक्यात दगड बा तुम्ही, आता काय करणार, नाही आमच्याकडे पैसेच म्हणले काय करणार तुम्ही. सावकार काय कशाच ऐका ना बा, सावकार म्हणते मी वावरात येतो म्हणून आलो.
म्हणजे आता काय थांबणार का? निघाल माल निघाल्यावर देतो की म्हणावा,
नाही ना, सावकार म्हणते मी आलो वावरात, तुम्ही मला नाही माहिती म्हणते.
असं म्हणताय काय?
हा.
येऊ दे ते सावकार, फक्त तुम्ही बोलायचं नाही मध्ये.
नाही बोला.
आता ते सावकार आलं, मी त्या सावकाराकडे बघते, तुम्ही अजिबात शब्द सुद्धा काढायचा नाही, तुम्ही गप उभा राहायचं, मी बघते त्या सावकाराकडे.
हो माझे तर आता हातपायच लटलट कापायला लागले सावकार यायचंय म्हणले.
हा नाही नाही, तुम्ही शांत उभं राहा. आलं बघा, जमत नाही बाय पैसे.
सावकार राव तुम्हाला, अहो सावकार, अहो तुम्ही ऐकतच नाहीत राव, लई परिस्थिती, लई परिस्थिती.
तुला मी महिन्याचाच वायदा दिला होता. काय काय ऐकायचंय तुझं? कशासाठी ऐकायचंय?
अहो मी आता व्याज देतोय ना सावकार राव तुम्हाला, आता ह्याच मागच्या महिन्यात ना.
अरे व्याज देतो म्हणजे काय उपकार करतो का माझ्यावर?
हो तुम्ही थांबा थांबा. हो सावकार, तुम्हाला सांगितलं ना 2 महिन्यांनी देते पैसे म्हणून.
ए त्या बायाला सांग अजिबात मध्ये तुझं तोंड
अरे थांब, ते
अहो काय
खुपसायचं काम नाही.
सावकार ऐका ना का.
गोरगरिबांना लुटीता, मला काय माहित नाही का तुम्ही कुठं नेऊन?
काय लुटलं रे तुला?
अहो
काय काय लुटलं तुला?
हा मला माहित नाही का तुम्ही कुठं नेऊन देता?
सावकार व्याज नाही देत का राव तुम्हाला मी आता तुम्हाला एवढं.
कुठं नेऊन देतो म्हणजे
मग
हो सावकार
कुठं नेऊन देतो आता?
खरं काय आता चंपाबाई मला माहित नाही काय?
ऐकायचं
हा चंपाबाई कोण आहे मला माहित नाही काय?
सावकार, आमच्या आमच्या
कोण आहे?
कोण आहे माझी?
कोण घेऊन, आमच्या कोण घेऊन कुणाला देता आमचं?
ए अरे ही बाया काय म्हणते काय तुम्हाला मला कुठं बी गुतवायचे? कोण चंपाबाई?
अहो नाही सावकार, आमच्या गरीबा कोण व्याज देतोय राव तुम्हाला आम्ही.
हा मला माहिती आहे ना. करू काय फोन? मी काल फोन नंबर आणलाय, द्यावं इकडं फोन. हा
ए नको नको नको, फोन कुणाचा फोन दे.
हं?
तुम्हाला पैसे लागतात ना,
हा पैसे तर न्यायला आलोय, तुम्हाला पैसे ती बाकीच नको.
आम्ही आता माझ्याकडे नाहीत ना आता व्याजाला सुद्धा पैसे नाहीत.
देते ना, देते ना मी पैसे देते ना, पण ती चंपाबाईचं काय?
काय
कोण चंपाबाई आता
हा
चंपाबाईचं ही काय वहिनी काय म्हणतात काय मोकर?
मला नाही माहिती. तर तुम्हाला काय माहिती, आमच्या कोण घेऊन तुम्ही कोणाला देताय आम्हाला तरी काय माहिती.
चंपाबाईचं काय आहे माहित नाही होय आम्हाला. अहो गोरगरिबांचं पैसे असं घेता यायचं तिकडे, आता मला बोलायला लावू नका.
अरे ही बाया वेगळंच बोलत. बरं जाऊ दे, ते असू दे.
हम्म.
जाऊ दे, नंतर दे पैसे मला.
नाही नाही नंतर कशाला सावकार, आता तुम्ही म्हणले मला, मग आमच्याकडून व्याज घेता राव तुम्ही.
कुठे जातो? अरे असू दे, असू दे, असू दे.
अहो सावकार, थांबा थांबा, पैसे घेऊन जा सावकार. मी
नाही नाही नाही, राहू
नाही.
फोन कर
दे, राहू दे पैसे, राहू दे.
अहो.
फोन करते ना.
कोण?
राहू दे ना पैसे, राहू दे, राहू दे, नको नको
अहो सावकार थांबा,
हो सावकार थांबा.
नको नको पैसे.
ओ, सावकार थांबा.
हो थांबा ना सावकार.
थांबा थांबा.
पैसे होत्याल होत्याल,
नाही
थांबा थांबा थांबा.
नंतर नंतर घेऊ, नंतर
नाही, ऐका ना.
अहो थांबा
घेऊ.
सावकार थांबा राव तुम्ही.
सावकार.
नको नको, फक्त
तुम्ही
नाही, न्या ना पैसे.
ती चंपाबाईचं कुठे
ऐका ना.
पैसे नाही नाही.
बोलू नका, म्हणजे पाया पडतो तुमच्या, नको.
नाही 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 नाही. मग गावात सांगा ना, मी लय पैशाला ताप दिल्यावर.
आता आहे ना मला मला त्रास दिला की मी येणारच सावकाराचा आता.
हा.
बरं झालं सावकाराला तो सांगितलं म्हणून वाचलो, नाही तर.
हा. ते असं मोडायची असती. चला आपलं.
बरं झालं बाई, चला आपलं काम करून पुरा उपाशी आपलं.